The Daily Update News. पुसद ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, 1,85,000चा गांजा जप्त, दोन आरोपींना बेड्या. पुसद जिल्ह्यात अवैध धंद्याचं समूळ उच्चाटन करण्याच्या मोहिमेअंतर्गत पुसद ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ गांजा बाळगणाऱ्या दोन इसमांवर NDPS कायद्यान्वये धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 1,85,200 रुपये किमतीचा 9 किलो 260 ग्रॅम गांजा जप्त केलाय. आरोपींची नावं: सुनील दादाराव अगोसे, राहणार हिवळणी, अर्जुन रामभाऊ बर्गे, राहणार घोणसरा. गुन्हा नोंद पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 101/2026, कलम 8 क, 20 ब अ, NDPS act. Ghonsara ते हिवळणी दरम्यानचे जंगल ही कारवाईची जागा आहे. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार अवैध धंद्यांविरुद्ध मोहीम राबवली जाते. तपासादरम्यान आरोपी सुनील आगोसे याला ताब्यात घेतले असता त्यांना गांजा अर्जुन बर्गे याच्याकडून घेतल्याचं कबूल केले. त्यानंतर पोलिसांनी अर्जुन बर्गे याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं जंगलात लपवून ठेवलेले गांजाचे पोते पोलिसांच्या स्वाधीन केले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, सहाय्यक पोलीस अधीक्षक बी. जे. हर्षवर्धन, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत सहभागी कर्मचारी: सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक वानखेडे, रवींद्र गावंडे, प्रेम आडे, नितीन आडे, योगेश आळणे आणि अक्षय मोटे. प्रतिनिधी अस्लम शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.